हॅलो मैत्रिणींनो, एस डब्ल्यू फॅशन डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर पहा, ब्लाऊजचा आपल्याला प्रत्येकाला डीप गळा आणि रुंद गळा प्रत्येक मैत्रिणींना बऱ्याच वेळा आवडतो. परंतु काय होतं, डीप गळा घेतला आणि थोडासा रुंद घेतला की शोल्डर उतरतं. शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम हा प्रत्येकाचाच असतो शक्यतो. तर शोल्डर उतरू नये आणि डीप गळा पण हवा आहे, त्यासाठी आपल्याला सोल्युशन हवं असतं. तर त्यावर मी एक सोल्युशन इथे तुम्हाला सांगणार आहे. आणि छोटीशी टी टीप आहे की त्यामुळे तुम्ही काय करू शकता, blouse पण डीप पण गळा करू शकता आणि शोल्डर पण उतरणार नाही. तर पहा, इथं मी एक blouse कट करून दाखवणार आहे. तर साडेचौदा इथं उंची घेतलेली आहे मी. साडेचौदा उंची घेतल्यानंतर पहा, आता कटिंग कशी करायची, कटिंग मी करून दाखवणार आहे इथं डीप गळ्याची. तर गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे नेहमीप्रमाणे आणि त्यापुढे तीन इंच शोल्डर म्हणजे साडेपाच इंच पूर्ण शोल्डर घेतलेला आहे. तर पहा, तर साडेपाच इंच शोल्डर घेतल्यानंतर आपल्याला मोंढा साडेपाच इंच इथं मी ठेवणार आहे. तर साडेपाच इंचावर मार्क करून इथं मोंढ्याचा आकार मी देऊन घेणार आहे. तर साडेपाच इंचावर इथं आपण काय करायचं आहे, रेष मारून घ्यायची आहे एक, आणि छाती छातीचं माप चौतीस इंच म्हणजे चौथा भाग साडेआठ इंच टाकून घ्यायचा आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी टाकलेला आहे आणि यावर आपण मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मोंढ्याचा आकार आकार साधारणतः सव्वा किंवा दीड इंचाचा टाकायचा असतो. तर पहा, कमरेचं माप इथं सात इंच, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस इंच आहे, एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी असं आपण माप इथं टाकून घेतलेलं आहे मी. आणि या रेषा कमरेच्या आणि छातीचं माप जोडून घ्यायचं आहे आणि मोंढ्याचा आकार एकदा देऊन घ्यायचा आहे. तर सव्वा साधारणतः सव्वा किंवा दीड इंचावर आपण शो पाठीमागच्या मोंढ्याचा आकार देत असतो. तर अशा प्रकारे हे ब्लाऊजचं साधारणतः माप टाकून झालेलं आहे. तर हे कट करून घ्यायचं सुरुवातीला. कट करून घेतल्यानंतर मी गळ्याचा आकार दाखवणार आहे, डीप गळा कसा आखायचा ते दाखवणार आहे. तर इथं पाट घेतलेली आहे मी, एक पाट साधारणतः म्हणजे दाखवण्यासाठी एक पाट कापून घेतलेले आहे पाठीचा आकार. तर आठ इंच गळा दाखवते आहे मी इथं, गाठ आठवर एक मार्क केलेला आहे आणि अडीच इंच रुंदीला गळा घेतलेला आहे. तर हा अडीच इंचाचा जो गळा घेतलेला आहे आणि साडेआठ इंच म्हणजे आठ इंच लांबीचा गळा जो आहे तर त्या आठ इंचाला काही प्रॉब्लेम येत नाही, आपण आहे तेवढं शोल्डर ठेवू शकतो. हा गळा उतरत नाही किंवा काहीच होत नाही, हा गळा बरोबर बसतो अडीच इंच ठेवला तरीही. पण यापेक्षा आपल्याला थोडासा डीप घ्यायचा म्हटलं आणि रुंद घ्यायचा म्हटलं की प्रॉब्लेम येतो. तर पहा, आता साडेनऊ इंचावर मी गळा टाकलेला आहे, साडेनऊ इंचाचा हा थोडासा डीप गळा आहे. तर साडेनऊ इंच रुंदी पावणे तीन इंच गळा टाकला आहे, खाली थोडासा ब्रॉड घेतलेला आहे इंच पावणे आणि पावणे इंचावर मी एक ब्रॉकेट बनवून घेणार आहे. तर अडीच इंच घेतल्यानंतर काय करायचं, गळ्याची रुंदी जी आहे ती सव्वा दोन म्हणजे थोडी कमी करायची आहे गळ्याची शोल्डरची रुंदी. तर इथं गळ्याला आकार गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर आता पाव इंच आपण हा गळा कमी केलेला आहे, इंच गळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर कमी गळा घेतला तर काय होतं, रुंद होत नाही. आणि मोंड्याच्या साईडनी पाव इंच थोडंसं आतमध्ये घ्यायचा मोंडा, म्हणजे शोल्डर पण मोठं होत नाही. तर अशा प्रकारे जर माप टाकलं तर हा डीप गळा घेतला तरीही आपला काय होणार नाही, शोल्डर उतरणार नाही, व्यवस्थित बसेल. आता यापेक्षा डीप गळा घ्यायचा म्हटलं तर आता अकरा इंच इथं गळा मी दाखवणार आहे. तर अकरा इंच हा खूप डीप गळा होतो आणि रुंदीला तीन इंच घेणार आहे, म्हणजे ब्रॉडसुद्धा आहे आणि डीपसुद्धा आहे. तर असा गळा असेल तर खूपच शोल्डर उतरतं. तर यावरसुद्धा हा एक ही ट्रिक आहे. आणि गळा करायचा आहे की रुंदीला थोडासा पाव इंच कमी करायचा आहे, म्हणजे दोन इंच साधारणतः रुंदीला घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आखून घ्यायचा. गळा आखल्यानंतर आता गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर गोलच इथं आकार मी देणार आहे गळ्याचा. तर पहा खाली रुंदीला तीन इंच, तीन इंच म्हणजे खूप डीप होतो, तीन आणि म्हणजे पूर्ण हा सहा इंच रुंदीला गळा होतो. तर अशा वेळी काय होतं, शोल्डर खूप उतरतं. जर डी ब्रॉड आहे डीप तर खोल खूप खोल घेतलेला आहे हा पण गळा हा अकरा इंचाचा आहे आणि शोल्डर पण उतरतं. अशा वेळेस हा उपाय त्याच्यावर ट्रिक वापरायची. ही ट्रिक वापरली तर काय होणार नाही, गळा अजिबात उतरणार नाही आणि शोल्डरसुद्धा उतरणार नाही, गळा व्यवस्थित बसतो. तर पहा इथं मी हा पाठीचा टक्स मारून दाखव म्हणजे टक्स आखून दाखवलेला आहे. तर हा अशा प्रकारे जर हा गळा रुंद घेतला तर एकदम बरोबर बसतो. तर पहा पहिला गळा घेतला होता अडीच इंच रुंदीला, पुन्हा एकदा मापे सांगत आहे मी, अडीच इंच रुंदीला घेतलेला आहे आणि शोल्डरसुद्धा अडीच इंच घेतलेलं होतं. तर ह्या आठ इंच गळ्यासाठी दुसरा गळा टाकलेला होता पावणे तीन इंचाचा, पावणे तीन इंच घेतलेला होता आणि शोल्डर आपण कमी केलेलं होतं पाव इंचाने. आणि तिसरा गळा घेतलेला होता अकरा इंचाचा, तर तो सुद्धा तीन इंच घेतलेला होता रुंदीला. तर पहा मी इथं आठ इंच, साडेनऊ इंच आणि अकरा इंच असे तीन गळे मी इथं तुम्हाला मापं टाकून दाखवलेले आहेत. आणि मोंडा घेतला होता साडेपाच इंचाचा आणि पाव इंच तो मोंडा थोडासा शोल्डरच्या साईडने आतमध्ये घेतलेला होता आणि शोल्डर तीन इंच घेतलेलं होतं आणि अडीच इंच असं साडेपाच इंच टाकलेलं होतं. तर ही सर्व मापे अशा प्रकारे मी घेतली होती. तर ही मापे घेतल्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही गळे कापून पहा अजिबात शोल्डर उतरणार नाही. तर कटिंग करून दाखवत आहे. तर मोंड्याच्या साईडने जे पाव इंच आपण आत घेतलेलं होतं ते कट करून टाकायचं आहे आणि गळासुद्धा मी जो ब्रॉड मोठा सगळ्यात घेतलेला होता तो कट करून दाखवत आहे. हा खूप आणि डीप गळा आहे तो कट करून दाखवत आहे मी.
तर अशा पद्धतीने कट केल्यानंतर पहा, जर आपण असा डीप गळा घेतला आणि शोल्डर पण अडीच इंचाचं जर घेतलं, अडीच पावणे तीन इंचाचं, तर काय होतं, खूप गळा काय होतो, शोल्डर उतरतं आणि गळा पण खूप मोठा होऊन साईडनी उतरतं, तर blouse अजिबात बसत नाही. तर पहा, टक्स टाकल्यानंतर हा गळा एकदम छान दिसत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही कट करून पहा. कटिंग अशी केली तर blouse शिवल्यानंतर अजिबात चुकणार नाही आणि शोल्डर उतरणार नाही आणि फिट्ट शोल्डर पण फिट्ट बसतं आणि गळा पण व्यवस्थित बसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक ब्लाऊजची कटिंग करून पहा, तर अजिबात चुकणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.